तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha, मी विजय चव्हाण. आज आपण सहजपूर गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती एका शेतकऱ्यांच्या मध्यभागी असणाऱ्या कॅनॉलच्या मोकळ्या जागेत उभे आहोत. आणि ह्या इथं जो दिसतोय तो गावकरी 3 किलोमीटर अंतरावरून कचरा आणून इथं टाकतात. आता मागच्या आठवड्यामध्ये गावचे सरपंच म्हेत्रे यांनी आपल्या लोकशाहीमध्ये बोलताना असं सांगितलं होतं की पुण्याचा कचरा आमच्या गावात येतोय आणि तो गावात टाकला जातोय, त्यातून उग्रदर्प येतो, नागरिकांना त्रास होतो, आरोग्याची समस्या निर्माण होते. आणि आता आम्ही 15 ऑगस्टच्या एका ग्रामसभेमध्ये त्याच्यावरती निर्णय घेणार आहोत आणि निर्णय घेऊन त्यांनी जर त्या गोष्टीचा कंट्रोल नाही केला तर आम्ही कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे ज्यावेळेस सरपंच सांगतात त्याच वेळेस आपल्या गावच्या कचऱ्याची परिस्थिती काय याकडे ते गांभीर्याने पाहत नाहीत का, असा प्रश्न हा इथला कचरा आणि हा परिसर पाहिल्यावरती लक्षात येतो. म्हणून असं म्हणावं लागतं की आपल्या घराची स्वच्छता अगोदर करावी आणि मग अंगणाकडं पाहिलं जावं. सरपंचांनी गावच्या कचऱ्याची विल्हेवाट आधी लावणं काळाची गरज आहे, असं या परिसरातील नागरिकांचं मत आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की हा टाकणारा जो कचरा आहे ते इरिगेशन खात्याचं मोकळी जागा म्हणजे कंट्रोल नावानं त्याच्याकडं पाहिलं जातं. या कंट्रोलचं काम काय आहे की ही जमीन इरिगेशन खात्याची शिल्लक असलेली जमीन आहे, मग हिचा वाली कुणीच नाही असा समज करून गावच्या सरपंचांनी ही कचरा कुंडी बनवलेली आहे. आता काय होतंय, कचरा कुंडीत त्यांनी या कचऱ्याला आग लावलेली आहे. आग लावल्यामुळे होतंय काय, यापासून काही अंतरावरती गोरगरिबांची घरं आहेत. हा दिवसभर पेटलेला कचरा आणि त्यातून निघणारा धूर हा वाऱ्याच्या झोतामध्ये त्या वस्तीतील नागरिकांच्या घरात जातो. त्यांच्याकडे लहान बालकं आहेत, वृद्ध लोकं आहेत, ह्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीनं तो घातक विषय आहे. मग एका बाजूला गाव स्वच्छ करायचं आणि दुसऱ्या बाजूला वस्त्या ह्या आरोग्याच्या दृष्टीनं थोड्याशा त्रासतील कशा याकडे लक्ष द्यायचं आहे का, असा प्रश्न येथील कचरा कुंडीकडे पाहिल्यावर निर्माण होतो. म्हणून आपण आव्हान करूया सरपंच साहेबांना आणि सकल ग्रामस्थांना की पुण्याच्या कचऱ्याच्या बाबत आपण जेवढे सतर्क आहात, जेवढे जागृत आहात, तोच प्रकार आपल्या गावातील लोकांच्या आरोग्याच्या हिताचा विषय म्हणून तो कचरा कुठल्या ठिकाणी कायमस्वरूपी नीट लावून विल्हेवाट करता येईल याकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. म्हणून म्हणतो लोकांनो, तुमच्यासाठी हा लोकांचा आवाज आहे, ह्या गोष्टीकडे आपण गांभीर्यानं पाहावं अशी या निमित्तानं विनंती करतो. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.